नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करून आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नवीन वर्ष चालू झालेलं आहे. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी, आयु, आरोग्य आणि तुमच्या मनातल्या संकल्प, इच्छा, आकांक्षा सर्व पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तर नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी थोडा लेट झाला आहे, पण तुम्ही समजून घ्याल मला. तर आपण नवीन वर्षामध्ये सगळ्यात पहिले कोणती गोष्ट खरेदी करतो तर ती म्हणजे आहे कॅलेंडर. कॅलेंडर हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या जीवनामध्ये. तर ते आपल्या घरामध्ये कोणत्या दिशेला लावावं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आपण कॅलेंडर कोणतंही घेऊ शकता, त्याच्यामध्ये कालनिर्णय असेल, कोणी आनंदी वास्तू घेतं किंवा जे स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळतं ते कॅलेंडर देखील आपण आणू शकता, पण ते लावण्याची योग्य दिशा आपल्याला माहिती असणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीची दिशा ही ठरवून दिलेली आहे. आता काही जण वास्तुशास्त्र मानत असेल किंवा नाही मानत असेल, पण तुम्ही मानत असाल तर नक्की तुम्ही आजच तुमचं कॅलेंडर चेक करा की तुम्ही ते योग्य दिशेला लावलेलं आहे का. कारण की कॅलेंडर हे जर चुकीच्या दिशेला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये त्याचे खूप जास्त परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा कोणती तर मी ती तुम्हाला सांगते. तर आपण कोणतंही शुभ काम करताना आपण दक्षिण दिशेला वर्ज्य मानतो, कारण की दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. जेव्हा आपल्या घरातील व्यक्ती किंवा कोणताही मृत व्यक्ती असतो त्याचे पाय आपण दक्षिणेकडे करून ठेवतो, कारण की ती यमाची दिशा आहे आणि ही म्हणजे मृत व्यक्तीला जाण्याची ती दिशा असते, म्हणून आपण त्याचे पाय तिकडे करून ठेवतो. तर दक्षिण दिशेला आपण कधीही आपल्या घरातलं कॅलेंडर लावू नये. आपल्या घरातलं घड्याळ देखील आपण दक्षिण दिशेला लावायचं नाही आहे, कारण की दक्षिण दिशा ही वर्ज्य मानली गेलेली आहे. ज्यावेळेस आपण आपल्या घरातील कॅलेंडर किंवा घड्याळ दक्षिण दिशेला लावतो तर ते आपला काळ मोजतं, म्हणून आपल्याला दक्षिण दिशेला किंवा दक्षिण दिशेला आपलं घड्याळ किंवा कॅलेंडर चुकूनही लावायचं नाही आहे. जर तुम्ही लावलेलं असेल तर तुम्ही त्याची जागा निश्चित बदला. तुम्ही इतर कोणत्याही दिशेला लावा, पूर्व भिंतीला लावा, पश्चिम भिंतीला लावा, उत्तर भिंतीला लावा, पण दक्षिण भिंतीला तुम्ही कॅलेंडर लावायचं टाळायचं आहे. ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे घड्याळ देखील तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचं नाही आहे. तर आता लावायचं कुठे, तर तुम्ही कोणत्याही भिंतीला लावा, म्हणजे तुम्ही हॉलमध्ये लावा, किचनमध्ये लावा, बेडरूममध्ये लावा, पण तुम्हाला फक्त दक्षिण दिशा सोडून तुम्हाला कॅलेंडरची जागा म्हणजे ठरवायची आहे. शक्यतो आपल्या बायकांचं कॅलेंडर हे किचनमध्ये असतं, कारण की आपण पटकन बघतो की उद्या उपवास आहे का, उद्या हे आहे का, किंवा आपले दुधाचे खाडे झाले आहे तर आपण पटकन ते त्यावर लिहून ठेवतो, गॅस टाकी लावली लिहून ठेवतो. म्हणून सोयीस्कर हेच असतं की आपण आपल्या किचनमध्ये लावायचं असतं. तर कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा कोणती, तर मला विचाराल तर मी सांगेल की तुम्ही उत्तर दिशेला कॅलेंडर लावावे, म्हणजे उत्तर भिंतीला तुम्ही कॅलेंडर लावावे. जरी त्याचं तोंड दक्षिणेकडे होत असले तर काही प्रॉब्लेम नाही, पण दक्षिण दिशेच्या भिंतीकडे आपल्याला कॅलेंडर लावायचं नाही आहे. म्हणून तुम्ही तुमच्या घरातील कॅलेंडर हे उत्तर भिंतीला लावावे. बघा याचे चांगले परिणाम किंवा जो काही येणारा वाईट म्हणजे दक्षिण दिशेला लावल्यानंतर जो काही वाईट वेळ चालू होणार असते किंवा वाईट गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात त्या थांबतात किंवा त्या आपल्यावर त्याचा प्रभाव पडत नाही. म्हणून आपण आपल्या घरातील कॅलेंडर हे उत्तर दिशेच्या भिंतीलाच लावावे. तर ही छोटीशी माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी अर्पण करते आणि आजच तुम्ही तुमच्या घरातील कॅलेंडर नक्की बघा की कोणत्या भिंतीला आहे. दक्षिण भिंतीला असेल तर नक्कीच त्याची जागा बदला. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.